नमस्ते बाळांनो, आज मी मस्त गव्हाची गोड खीर बनवणार आहे. त्यासाठी मी गहू घेतला ते एक मोठा ग्लास. तर ह्या गव्हाला पाणी लावून घेते मी ओलं करून आणि सोडून घेते उकळात ठोंबेत. आता या उकळीत मी हे गहू कुटून घेते, असं हे बुसकट काढून घेते सगळं. असं मी हे गहू बुसकट असं निघायला लागलेलं आहे, तरी पण अजून आपण कुटून घेऊया. असं मस्त सडून झालेलं आहे तर गहू आता आपण पाकडून घेऊया थोडं सुकवून. हे आपण पाकडून घ्यायचं ह्याचं बुसकट काढून सगळं. मस्त असं बुसकट काढून झाले. आता आपण हे 2 तास गरम पाण्यात भिजायला टाकूया. गरम पाण्यात भिजत घालते 1-2 तास मी. हे 2 तास भिजून घेतले तर गहू भिजले तर आता आपण हे धुवून घेऊ आणि शिजायला टाकू पातेल्यात. पाणी उकळलेलं आहे, आता आपण हे खीर शिजायला टाकू. हे सडलेलं गहू आपण पाकडलेलं भिजलेलं गहू आहे 2 तास. आपण ताट झाकूया, शिजूस तर खीर चांगली मस्त. खिरीसाठी लागणारं सामान थोडीशी खसखस घेतली, आता ही भाजून बारीक करायची आपल्याला. बडीशेप आणि सुंठ आणि एवढा जायफळाचा तुकडा घेतला आणि ओलं खोबरं आणि थोडं काजू बदाम आणि अर्धा किलो गव्हाला अर्धाच किलो गूळ घेतलेला आहे. मस्त सामान काढून झालेलं आहे खिरीचं, उतरून घेऊया. खीर शिजली का बघू आधी आपण. मस्त आपली खीर शिजलेली आहे, आता आपण उतरून घेऊया खाली. मस्त खीर शिजलेली आहे, आता आपण ह्यात सामान टाकून घेऊया सगळं. ओला नारळ टाकूया, गूळ टाकूया यात. मस्त खीर अशी हटून झालेली आहे. आता आपण थोडंसं तूप टाकूया गरम गरम ह्याच्यात. मस्त लापशीची पण खीर करते ते गव्हाच्या कण्याची, पण मी असं गहू सोडून मस्त खीर केली आहे. मस्त अशी खीर शिजलेली आहे. मस्त पौष्टिक गव्हाची खीर तयार आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत असं मुलांना गुळाचं गोड पदार्थ बनवून द्या, उन्हामुळं चांगलं असतं गुळाचं पदार्थ खाल्लेलं मुलांना पण आपल्याला सुद्धा. तुम्ही कुकरला पण 3 शिट्ट्या करून घेऊ शकता आणि अर्धा किलो जरी खीर गहू असलं तरी 2-2.5 लिटर 1.5 लिटर पाणी ओतायचं आणि कुकरला शिट्ट्या करून घ्यायच्या.